महाराष्ट्र नवनिर्माण सेना, बदलापूर यांनी श्री गणेशाच्या गितांवर ऑनलाइन नृत्य स्पर्धा. आयोजक गणेश पिल्लाई. ऑनलाइन नृत्य स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी मराठी गाण्यावर श्री गणेशाचे गीत, ते पण 60 ते 120 सेकंदाचा असावा. त्याचबरोबर स्पर्धकांनी संपूर्ण नाव, पत्ता व फोन नंबर आणि त्यात 1 ते 4 जणांचा समावेश असणे. ही स्पर्धा दिनांक 7 सप्टेंबर 2024 ते 17 सप्टेंबर 2024 पर्यंत पाठवावे. पारितोषिक वितरणाची तारीख स्पर्धा झाल्यानंतर कळवण्यात येईल. प्रथम तीन विजेत्यांना पारितोषिक व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात येईल, असे आयोजक गणेश पिल्लाई यांनी सांगितले आहे. सिने अभिनेता हर्ष दानवे यांनी आपली ऑनलाईन नृत्य स्पर्धासाठी शुभेच्छा दिली आहे, ते पाहूया.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मी हर्ष धनंजय दानवे. मी एक अभिनेता आहे. कुमकुम भाग्य, कुंडली भाग्य, ये रिश्ता क्या कहलाता है, ये रिश्ता अंजाना सा, राय सिंघानी वर्सेस राय सिंघानी, वागले की दुनिया अशा अनेक हिंदी मालिकांमधनं मी तुमच्या भेटीला येत असतो. पण हा व्हिडिओ बनवण्याचं एक वेगळंच कारण आहे आणि ते कारण म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे बदलापूरमध्ये यंदाच्या वर्षी नृत्य स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. MNSचे चित्रपट सेनेचे उपाध्यक्ष गणेश पिल्लईजी यांनी या नृत्य स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि मग माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही खूप मोठ्या संख्येने या नृत्य स्पर्धेत सहभागी व्हा. स्पर्धेचे नियम आणि अटी हे तुम्हाला नंतर कळवण्यात येतीलच. त्यासाठी हे खाली संपर्क क्रमांक दिलेले आहेत, लवकरात लवकर त्याच्यावर संपर्क करा आणि या नृत्य स्पर्धेत सहभागी व्हा. तर पुन्हा एकदा तुम्हाला माझ्याकडून या गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.
प्रशांत घाटवळ, बदलापूर प्रतिनिधी, निर्भिड पत्रकार संघ.